विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आज बरोबर एक आठवडा पूर्ण झालाय. गेल्या शनिवारी राज्यातल्या जनतेनं भाजप आणि महायुतीला क्लिअर बहुमत बहाल केलं, पण आठवड्यानंतर सुद्धा राज्यामध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत. नवा मुख्यमंत्री आणि नवं सरकार राज्याला काही मिळालेलं नाहीये. विधानसभेआधी आम्ही सगळे एक आहोत, हायकमांड घेईल तो निर्णय आम्हाला मान्य असेल असं म्हणणारे महायुतीचे नेते आता एकमेकांच्या पायात पाय घालून एकमेकांना अडकवताना दिसतायत. एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषद घेत भले हायकमांडचा मुख्यमंत्री मान्य असेल असा दावा केला असला तरी ते नाराज असल्याच्या चर्चांना सध्या उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. पत्रकार परिषदेदरम्यान त्यांचे पाणावलेले डोळे, अमित शहांच्या भेटीदरम्यान चेहऱ्यावरचे हावभाव आणि त्यानंतर आता थेट बैठक सोडून दरे गावाला त्यांचं जाणं या एकनाथ शिंदेंच्या कृतींमुळे भाजप हायकमांडवर ते नाराज असल्याच्या चर्चा होताना दिसतायत. पण एकनाथ शिंदेंची भाजपकडनं नेमकी अडवणूक कोणत्या गोष्टींवर केली जाते? एकनाथ शिंदे नाराज होऊन त्यांच्या दरे गावाला गेलेत असं का म्हटलं जातंय? अशी कोणती तीन कारणं आहेत ज्यामुळे शिंदेंच्या मागण्या आणि त्यांच्या नाराजीची चर्चा राज्यात होताना दिसतीये? समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर त्यांच्या मुख्यमंत्री पदाची घोषणा स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. त्यानंतर मात्र शिंदेंना खाली खेचण्याचा हरेक प्रयत्न भाजपनं केला. लोकसभेला शिंदेंना कमी जागा देण्याचा प्रयत्न झाला, पण तो शिंदेंनी हाणून पाडला. विधानसभेला सुद्धा शेवटपर्यंत घासाघीस करत सत्याऐंशी जागा आपल्याकडे खेचून घेण्यात शिंदे यशस्वी झाले. आपल्या कुठल्या शिलेदारावरती अन्याय होणार नाही याची काळजी एकनाथ शिंदेंनी घेतली. पण खरा डाव सुरू झालाय तो विधानसभेच्या निकालानंतर. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होणार असा राग शिंदेंचे नेते आळवत असले तरी भाजपचे कार्यकर्ते, भाजपचा सगळा केडर आणि नेते यांना सगळ्यात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा यासाठी त्यांची इच्छा आणि आग्रह सुद्धा आहे. गेल्या पाच वर्षात विधानसभेत सगळ्यात जास्त आमदार असताना सुद्धा भाजपचा मुख्यमंत्री राज्यात झाला नाही. सलग पाच वर्ष ठाकरे आणि शिंदेंच्या स्वरूपात सेनेचाच मुख्यमंत्री राज्याला लाभला. त्यामुळं भाजपला आता डंके की चोट पे भाजपचाच मुख्यमंत्री हवाय आणि सगळ्यात जास्त ज्यांच्या नावाचा आग्रह आहे ते आहेत देवेंद्र फडणवीस. दिल्लीत झालेल्या अमित शहांसोबतच्या बैठकीत फडणवीसांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळतेय. त्यानुसार येत्या पाच डिसेंबरला आझाद मैदानावर शपथविधी होणार आहे हे सूत्रांच्या हवाल्यानं सांगितलं जात आहे. पण त्यावर कुठल्याच नेत्याने ऑफिशियली शिक्कामोर्तब केलेलं नाहीये. थोडक्यात आमचं सगळं ठरलंय, पण काय ठरलंय हे सांगायला महायुती आणि भाजपचे नेते पुढे येत नाहीयेत. या सगळ्यात शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरती तरी पाणी सोडलंय हे स्पष्ट आहे. पण असं असताना एकनाथ शिंदेंना आणखी कोणत्या गोष्टींवरती भाजप ही अडवणूक करताना दिसतंय ज्यामुळे ते तडकाफडकी गावाला निघून गेलेत, त्याची चर्चा सुद्धा सध्या राजकीय वर्तुळात जोरदार होतीये. तर एकनाथ शिंदे हे त्यांच्या दरे या मूळ गावी गेल्यानं संजय राऊत आणि आदित्य ठाकरेंनी ते अमावस्या असल्यानं गेल्याचे आरोप सुद्धा केल्याचं दिसतंय. पण दुसरीकडं एकनाथ शिंदे हे भाजप आणि भाजपच्या हायकमांडवरती नाराज होऊन हे पाऊल उचलल्याची चर्चा सगळीकडे चालू आहे.
दुर्गम भागात येणाऱ्या दरेगावात मोबाईलला रेंज सुद्धा येत नाही, त्यामुळे एकनाथ शिंदे हे not reachable झालेले आहेत. आता ते कोणता तरी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत असं सुद्धा संजय शिरसाट यांनी सूतोवाच केलंय. या सगळ्यामध्ये अजितदादा मात्र आपली फिल्डिंग शहा आणि मोदींच्या दरबारी लावून महत्वाची आणि चांगली खाती पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करतायत. पण आपला मूळ मुद्दा म्हणजे एकनाथ शिंदे भाजप आणि महायुतीवर नाराज आहेत किंवा त्यांची अडवणूक कोंडी करण्याचा प्रयत्न भाजप नेमका कोणत्या गोष्टींवरती करतोय? तर यातली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे शिंदेंची गृहमंत्रीपद आणि अर्थमंत्रीपदासहित आणखी काही महत्वाच्या खात्यांची मागणी. एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्री होणार नसतील तर ते उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का याविषयी अजूनही शंका उपस्थित केली जाते. मतमतांतर आहेत. मुख्यमंत्रीपद नसेल तर मात्र गृहमंत्रीपद आणि काही महत्वाची खाती एकनाथ शिंदेंना हवी आहेत. मुख्यतः बारा कॅबिनेट मंत्रिपदांची मागणी शिंदेंकडनं केल्याचं सांगण्यात येते, पण भाजप गृहमंत्रीपद सोडण्यासाठी कुठल्याही परिस्थितीत तयार नाहीये. एकोणीसशे पंच्याण्णवच्या युती सरकारच्या काळात सेनेचा मुख्यमंत्री झाल्यावर भाजपने गृहमंत्रीपद घेतलेलं. आघाडी सरकारच्या आजवरच्या काळात सुद्धा असाच फॉर्म्युला काँग्रेस राष्ट्रवादीने वर्कआउट केल्याचं दिसतं. म्हणजे एकाचा मुख्यमंत्री आणि दुसऱ्याचा गृहमंत्री असा तो फॉर्म्युला. पण चौदाला देवेंद्र फडणवीसांनी ही सिस्टीम बदलली. मुख्यमंत्री पदासोबतच गृहमंत्रीपद स्वतःकडे ठेवत त्यांनी वेगळा पायंडा पाडला. सेनेकडे गृहमंत्रीपद, अर्थमंत्रीपद जाऊ दिलं नाही. दोन हजार बावीस मध्ये मात्र मुख्यमंत्रीपद सोडावं लागल्यावर भाजपने पुन्हा गृहमंत्रीपद ताब्यात घेतलं. त्यामुळं गृहमंत्रीपदावरचा क्लेम सोडायला भाजप तयार नाहीये. राज्यातलं गृहमंत्रीपद हे दुसरं महत्वाचं पद म्हणून गिणलं जातं. अशा वेळी मुख्यमंत्रीपद मिळत नसेल तर गृहमंत्रीपद हवं या हट्टाला शिंदे पेटल्याचं सांगितलं जातंय. दुसरीकडं भाजपला मुख्यमंत्रीपद सुद्धा हवंय आणि गृहमंत्रीपद सुद्धा हवंय. त्यामुळे आता ही कोंडी नेमकी कशी फोडली जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि गृहमंत्रीपद मिळत नसल्यानंच एकनाथ शिंदे नाराज झालेत आणि आपल्या गावी गेलेत असं सुद्धा म्हटलं जात आहे. आता भाजप शिंदेंची कोंडी करणारी दुसरी गोष्ट म्हणजे शिंदेंच्या चार नेत्यांना मंत्रिपद देण्यास असलेला विरोध. आपल्यासोबत आलेला एकही माणूस नाराज होणार नाही, त्याला आमदारकी, महामंडळ, खासदारकी, मंत्रिपद दिली जातील याची काळजी एकनाथ शिंदेंनी घेतल्याचं दिसतं. लोकसभेला तिकीट कट झालेल्या, पराभूत झालेल्या लोकांना शिंदेंनी अगदी विधान परिषद दिली, विधानसभेला तिकीटही दिलं. त्यामुळे एकनाथ शिंदेंना सोडून ठाकरेंकडे कोणी परत गेलंय असं चित्र राज्यात पाहायला मिळालं नाही. पण आताची जी माहिती समोर येते त्यानुसार एकनाथ शिंदेंचे जवळचे नेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चार नेत्यांना मंत्रिपद दिलं जाऊ नये अशी भूमिका भाजपच्या नेतृत्वानं घेतली आहे. शिवसेनेच्या व्यवहार्य मागण्या मान्य होतील आणि अव्यवहार्य मागण्या भाजपला मान्य नाहीयेत असं सांगण्यात येतंय. भाजपला जे यश मिळाले ते पाहता अशा मागण्या मान्य करण्याची गरज पक्षाला नाहीये अशी भूमिका भाजपची आहे.
एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे गृह खात्यासह बारा मंत्रिपदांची मागणी केली आहे, पण ती अमान्य झाल्याची माहिती समोर येते. दुसरीकडे हे होत असताना शिवसेनेच्या चार मंत्र्यांच्या समावेशाला भाजपने विरोध केलाय असं कळतंय. यामध्ये दीपक केसरकर, अब्दुल सत्तार, तानाजी सावंत आणि संजय राठोड यांचा समावेश असल्याची माहिती आहे. सध्याच्या परिस्थितीत शिंदेंची साथ न सोडलेल्या या चार नेत्यांना जर मंत्रिपद दिलं नाही तर एकनाथ शिंदे यांच्यासाठी ती गोष्ट डोकेदुखी वाढवणारी ठरू शकते. तानाजी सावंत यांचा कुठल्याही परिस्थितीत मंत्रिमंडळात समावेश झालाच पाहिजे अशी भूमिका शिंदेंनी घेतली आहे. दुसरीकडे भरत गोगावले यांना मंत्रिपदाचे वेध लागलेले आहेत, त्यांना मंत्रिपद द्यावं लागलं तर दीपक केसरकर यांना थांबवावं लागण्याची शक्यता आहे, कारण उदय सामंत आणि दीपक केसरकर हे कोकणातले दोन मंत्री असताना गोगावले यांचा मंत्रिमंडळात समावेश केला तर ही संख्या तीन इतकी होणार आहे. त्यामुळे आता या चार नेत्यांच्या मंत्रिमंडळातल्या समावेशावरनं सुद्धा भाजप आणि शिंदे गटात धुसफूस सुरू आहे असं म्हटलं जात आहे. आता एकनाथ शिंदे या नेत्यांच्या बाबतीत नेमका काय निर्णय घेणार यावरती या नेत्यांचं आणि महायुतीचं भविष्य अवलंबून आहे असं म्हणावं लागतं. शिंदेंची भाजपकडनं कोंडी केली जाणारी तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे अजित पवार. एकीकडे एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदावरनं माघार घ्यायला लावण्यात भाजप यशस्वी ठरलेली असताना अजित पवारांना मात्र भाजपचे नेतृत्व जास्त जवळ करताना दिसतंय. लोकसभेला आणि विधानसभेला अजितदादांना कमी जागा देऊन त्यांची बोळवण करण्यात आलेली होती, मात्र आता तो अन्याय दूर करण्याची भावना भाजपची झाल्याचं दिसतंय. मंत्रिपद आणि हवी ती खाती देण्याचा प्रयत्न अजितदादांना केला जातोय. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांनी मोदी शहांकडे केंद्रीय मंत्रिपदासाठी लॉबिंग केल्याची सुद्धा चर्चा आहे. अजित पवार सुद्धा उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थ खातं आपल्याकडेच ठेवण्यात यशस्वी होतील असं सांगण्यात येते. एकंदरीतच शिंदे आणि भाजपचं बहुमताचं सरकार असताना अजितदादांना दोन हजार तेवीस ला सत्तेत का सोबत घेतलं असा प्रश्न जो उपस्थित होता त्याचं उत्तर आता मिळताना दिसतंय. एकनाथ शिंदे ज्या पद्धतीनं भाजपला जड जात आहेत त्या तुलनेत अजितदादांना मॅनेज करणं आणि त्यांना आपल्या बाजूने ठेवणं यासाठी भाजप प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. अजितदादांच्या नेत्यांनी आधीपासूनच देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदासाठी पसंती आहे असं सांगितलं होतं, त्यामुळं आता भाजपला फेवरेबल राहण्याचा फायदा दादांच्या राष्ट्रवादीला होऊ शकतो. पण दुसरीकडं नरेटिव्हच्या पातळीवर किंवा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर अजित पवार आणि भाजपचं सरकार हे लोकांना पचनी पडणारं सरकार नाहीये. अशा परिस्थितीत एकनाथ शिंदेंशी जुळवून घेणं, त्यांच्या मागण्यांचा विचार करून ते सत्तेसोबतच राहतील याची काळजी भाजपला घ्यावी लागेल, नाहीतर मग पुन्हा भाजप सत्तेसाठी इतरांचा वापर करून घेतो अशा पद्धतीची टीका त्यांच्यावर होऊ शकते. थोडक्यात सध्या तरी भाजप आणि एकनाथ शिंदेमध्ये सर्व काही अलबेल नाहीये असंच चित्र आहे. आता मुख्यमंत्री पदाचा त्याग करत महत्वाची खाती मिळत नसतील तर भाजप सरकारला हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बाहेरून पाठिंबा देण्याचा विचार एकनाथ शिंदे करत असल्याचं म्हटलं जातंय. पण येत्या पाच डिसेंबरपर्यंत नेमक्या काय घडामोडी घडतात? बहुमतात सत्तेत येऊन सुद्धा थटलेल्या सरकारचा आणि मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होईपर्यंत राज्याला आणखी कोणत्या राजकीय भूकंपांना सामोरं जावं लागतं ते पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, राज्यामध्ये येत्या काही दिवसात आणखीन काही भूकंप घडतील का? एकनाथ शिंदे भाजपकडून झालेली ही कोंडी नेमकी कशी सोडवतील? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.